गोव्यात चिखलकाला उत्सव, देवकी कृष्ण मंदिरामध्ये उत्सवाचं आयोजन. उत्सवासाठी देशभरातून पर्यटकांची उपस्थिती. ढोल, घुमट आणि शामेळ अशा पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये उत्सव.
कीर्तन भजन बारा वाजता दुपारी आम्ही दिवले पेटवतो आणि दुसऱ्या दिवशी द्वादशी बारा बारा वाजता दुपारी आम्ही ती दिवलीवर नाच करून विठ्ठल विठ्ठलची गजरा करून देवाच्या बाहेर येतात. या प्रणांगणावर, देवकीच्या प्रणांगणावर प्रकारपर्यंत भरपूर खेळ खेळतात आणि त्यात मुले आहे, जाणते लोक आहे, मुली पण, लेडीज पण एन्जॉय करतात.
मातीच खरी मातीच बरी, मातीत माती मिसळत जगू, ही भागवत संप्रदायाच्या भक्तीची आगळी वेगळी परंपरा इथे माशेलमध्ये बघायला मिळते.